मागील महिन्यात अखिल भारतीय सवर्ण समाज महासंघाची स्थापना, महासंघ संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यामागचा उद्देश एवढंच की महाराष्ट्रातील OBC, SC, ST, NT, VJT या सगळ्या प्रवर्गातल्या मुला-मुलींना नोकरीच्या, शिक्षणाच्या, सगळ्या गोष्टीच्या आरक्षणाच्या सोयीसुविधा आहेत. त्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये मराठा आहे, ब्राह्मण आहे, मुस्लिम आहे, लिंगायत आहे, गुजरात आहे, गुजराती, क्षत्रिय, ख्रिश्चन, पारसी हा सुद्धा सवर्ण समाज आहे जो आर्थिक मागासलेला आहे. तर या आर्थिक मागासलेल्या कुटुंबाला आणि कुटुंबातील मुलांना शैक्षणिक समानता ओबीसीप्रमाणे स्वतंत्र आरक्षण द्यावे याच्यासाठी हा महासंघाची स्थापना आम्ही केलेली आहे. सध्याचा जो विषय आहे, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की सध्या जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणावरती जो सगळे सोयऱ्याचा GR, सगळे सोयऱ्याचा GR, सगळे सोयऱ्याचा जे अध्यादेश जो काढलाय, तर त्याची तात्काळ अंमलबजावणी करा म्हणून जरांगे पाटलांनी शासन दरबारी पुढच्या महिन्यातल्या 13 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. पण महाराष्ट्र शासनाने सन 2000 सालीच सगळे सोयऱ्याचा GR, 25 वर्ष अगोदरच हा GR निघालेला आहे. सगळे सोयऱ्याचा GR हा 25 वर्ष अगोदर निघाला आहे. आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा हा मागासवर्गीय आयोगाच्या 83 नंबरला मराठा ऑलरेडी कुणबीचं आरक्षण दिलेलं आहे. तर शासनाने त्यातल्या त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईच्या वाशीमध्ये ज्या पद्धतीनं तो आंदोलन करताना शांत करण्यासाठी सगळ्या शहराचा एक मसुदा त्यांच्या हातात दिला, त्याची द्यायची गरज नव्हती, कारण तो ऑलरेडी 25 वर्ष अगोदर दिलेला आहे. तर त्यांनी 54 लाख नोंदी, सगळ्यात चांगली गोष्ट मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने जे काय केले, 54 लाख नोंदीचा जो सर्वे झाला मराठा कुणबी, कुणबी मराठ्यांचा, तर 54 लाख कुणबींच्या नोंदी ज्या मागील 100 वर्षापासूनच्या सापडले. त्या 100 वर्षाच्या कुणबीच्या ज्या नोंदी आहेत, तर प्रत्येक कुटुंबातल्या 10 पिढींना जर लाभ घेतला तर महाराष्ट्रातल्या 4 ते 4.5 करोड मराठ्यांना त्या दाखल्याचा आधार घेऊन जातीचे दाखले कायद्याच्या चौकटीत कुठलीही नवीन सुधारणा न करता ती मराठा लोकांना मिळू शकते. हे या पद्धतीनं शासन करायचं सोडून, लोकांच्या मुलांना दाखले द्यायचं सोडून, जात पडताळणी प्रमाणपत्र द्यायचं सोडून ते सगळेजण सगळे सोयरेच्या मागं लागले, ज्याचा आदेश ऑलरेडी 25 वर्ष अगोदर राष्ट्रपतीच्या सहीने झालेला आहे. तो ऑलरेडी मी त्याची प्रत तुम्हाला दिलेली आहे.
हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि ह्या चुकीच्या पद्धतीनं जो गोंधळ चाललाय तो शांत व्हावा, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, पण सामाजिक बांधिलकीने आजची ही पत्रकार परिषद आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव आणि ओबीसी बांधवांनी कायद्याचा अभ्यास करून समाजामध्ये जो गोंधळ आहे आणि राजकीय लोक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी जे तेढ निर्माण करू लागलेत त्याच्यावरती विसंबून न राहता खरंच तो कागदाचा अभ्यास करावा आणि त्याच्यानंतरनं सरकार दरबारी न्याय मागावा. चुकीच्या पद्धतीने आंदोलन करून, जाळपोळ करून, प्रशासनाला वेठीस धरून पोलीस प्रशासनावरती ताण देण्याचं काम आंदोलन करते, मग ते मराठा असतील, ओबीसी असतील, या लोकांनी करू नये. त्यांना समाज बांधवांना हात जोडून विनंती, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नये. आणि मराठा ओबीसी बांधवांना एक विनंती करतो की ज्या मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्याचा आदेश काढलेला आहे त्या सगळे सोयऱ्याच्या आदेशात अशी एकही गोष्ट दिली नाही ज्याच्यामुळं ओबीसीला धक्का लागेल, SC वर्गाला धक्का लागेल, ST वर्गाला धक्का लागेल. पूर्ण तो दोन पाणी जर ड्राफ्ट वाचला त्याच्यामध्ये अशी कुठलीच गोष्ट लिहिली गेली नाही ज्याच्यामध्ये ओबीसीला धक्का लागेल. हे स्पष्ट आणि प्रकर्षण आहे. हे माहीत असताना सुद्धा राजकीय लोक आज बीडमध्ये जो काय गोंधळ चाललाय, लक्ष्मण हाके असतील, विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेते असतील, याला अजून वाढवतच चालले, त्याची काहीच गरज नाही. त्या मसुद्यामध्ये कुठलाही आदेश असं दिलं गेलं नाही ज्या पद्धतीनं नव्याने काही ह्या लोकांना लाभ मिळतील आणि वंचितांचा हक्क डावलला जाईल अशी कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये दिली गेली नाही.